Hello friends, welcome back to my channel. कसे आहे तुम्ही सगळे? मी पण छान मजेत आणि तुम्ही पण कसे आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आज सुट्टीचा दिवस आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. तर कोणी कोणी बाहेर जातात, जसं की खूप छान प्रत्येक शहरामध्ये खूप छान असं सेलिब्रेट केलं जाते. खूप मस्त आमच्या इकडे पण केलं जाते, आमच्या वर्धेला पण केलं जाते सेलिब्रेट. खूप चांगल्या तऱ्हेने सेलिब्रेट केलं जाते इकडे पण. तसं तर प्रत्येक शहरामध्ये केलं जाते, असं काही नाही आहे की आमच्या शहरामध्ये केलं जाते, कारण की त्यांचं खूप उत्साहाने, खूप छान तऱ्हेने आणि खूप मस्त सजावट, खूप छान डेकोरेट त्यांच्या इकडलं म्हणजे इतकं छान करतात की खूप मस्त असं म्हणजे कालपासूनच खूप आमच्या इकडे तर कालपासूनच खूप असं प्रोग्राम वगैरे चालू आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे. आमच्या वर्धेच्या पुतळ्याजवळ खूप छान सुंदरसं असं म्हणजे मनोरंजन राहते. काल काल जसं की रात्री झालेलं आहे मनोरंजन खूप छान तऱ्हेने आणि आज पण खूप छान तऱ्हेने मस्त सेलिब्रेट केलं जाते. खूप खूप म्हणजे असं एक असं वाटते की काहीतरी नवीन काहीतरी उत्साह आहे आणि खूप खूप सुंदर सुंदर सजवलं जाते, खूप मस्त मस्त सजवलं जाते. मी दाखवलं असतं तुम्हाला, परंतु आता मला इतका वेळ राहत नाही की मी स्पेशली तिथे जाईल आणि तुम्हाला ते म्हणजे जे डेकोरेट आहे ते खूप छान सजवलेलं आहे ते दाखवील मी तुम्हाला. खूप मस्त करतात, खूपच मस्त, इतकं छान वाटते की खूपच असं वाटते की काहीतरी अशी काही क्षणासाठी असं वाटते तिथे गेलं की दिवाळीसारखं, दिवाळीपेक्षाही खूप मस्त वाटते. खूप छान, खूप मस्त सजवलं जाते, खूप छान डेकोरेट केलं जाते. तर असं आमच्या वर्धेचं खूप छान राहते. मी जर जर गेली आज सायंकाळी, आज सायंकाळी पण खूप छान जल्लोष राहते. आणि बघेल मी जमलं तर, वेळ मिळाला तर ऑफिसमधून जर लवकर आली तर मी जाईल. असं काही नाही आहे की नाही जाईन बा म्हणून. वेळ मिळाला तर लवकर जर आली ऑफिसमधनं तर विचार चालू आहे की जायचं जलूसमध्ये आणि थोडं मुलांना पण घेऊन जायचं, त्यांचं पण मनोरंजन होऊन जाते. आणि खूप छान जसं ते मागच्या वर्षी मी काढलेलं होतं थोडंसं व्हिडिओ, थोडासा काढला होता, खूप काही मोठा नाही आहे, छोटासा काढला होता मी ब्लॉग. तर तिथला तिथला काढला होता मी. तर बघते आता यावेळेस जमते का तर काढणं, नाही जमलं तर मग बघू. असं आहे, तुमच्याकडलं कसं आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा.
खूप छान वाटते पण असं जल्लोष निघते आणि खूप मस्त उत्साह आणि खूप मस्त करतात सेलिब्रेट. खूप खूप छान वाटते. आता प्रत्येकांना आता जे खाली म्हणजे फ्री राहतात, त्यांना वेळ राहते, ते करू शकतात, परंतु आमच्यासारखं तर नाही करू शकत, कारण की आम्हाला जसं माझ्याच सोडून घेते, माझ्यासारखे अजून असे काही असतील, लेडीज म्हणा चाहे बॉईज म्हणा, जेंट्स म्हणा, असं काही असेल की त्यांना पण वेळ राहत नाही बिलकुल. त्यांचं पण ते ऑफिस वगैरे असं त्याच्या चक्करमध्ये पूर्ण वेळ चालला जाते त्यांचा, नाही मिळत त्यांना वेळ, तर होऊ शकते त्याच्यामुळे. चला तर गाईज, आज मुलांना सुट्टी पण आहे आणि आज टिफिन तर काही बनवता लागलंच नाही मला, म्हणून आज मी पटपट आता पोळ्या करते छान. आणि माझं मुलं इकडे खेळून राहिले आहे, मस्त कॅरम बोर्ड खेळत आहे. हे बघा,
सर्वांना शिवाजीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
डुग्गूचा फ्रेंड आहे हा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ए ओढा नको इतक्या जोरात.
छत्रपती शिवाजी महाराज की
याचं तोंड तर जास्तच आहे, याचं तोंड तर जास्तच आहे चालू. हा डुगूचा फ्रेंड आहे, हा फ्रेंड आहे बाजूला राहते आणि डुगूचा फ्रेंड आहे.
महाराज.
हे बघा. बस झालं झालं झालं, बसा बसा, झालं झालं, बसा.
तुम्हाला शिवरात्रीची हार्दिक हार्दिक.
आता शिवरात्र थोडी आहे, वेळ आहे अजून एक हप्ता वेळ आहे शिवरात्रीला.
मम्मीची.
अरे यार, तिकडे चक्करमध्ये माझी पोळी जळली आहे बघा. तिकडे मुलांच्या चक्करमध्ये असं राहते.
चक्कर
बरं घे, तू दिसत नाही ह्या दिसतंय, बस दिसतंय ना माझी.
चल तिकडं.
ए मी इथं पोळ्या करत आहे बेटा, थांब ना थोडासा. हा घे घे,
जय बजरंगबली.
चला झालं झालं.
जय बजरंगबली.
थांब पोळी पाहून येते मी. मुलांच्या चक्करमध्ये माझी पोळी जळली थोडीशी, पोळी लागली माझीवाली. असं मुलांचं जल्लोष पण आहे आणि बाहेर पण आहे, घरात पण मुलांचं आहे जल्लोष. छान वाटते, मलाही खूप आवडते असं काहीतरी. बस ओढू नाही, ओढू नाही, बस झालं झालं. मुलांचं कामच तसं राहते, सगळ्याच्याच घरात तसंच राहते मुलांचं काम. आणि फ्रेंड वगैरे आले त्यांचे का जास्त त्यांना जोर येऊन जाते, खूप जोराजोराने अजून ओरडतात, बाहेर जाऊन सुद्धा ओरडतात.
तर आणखी एक गोष्ट सांगायची होती, जसं की मी काल एक ब्लॉग टाकला, तर त्या ब्लॉगमध्ये काल मी खूप काही जास्त बोलली नाहीच, क्वचितच बोलली. पण ते कसं कोणी असलं ना तर मला थोडं अवघड वाटते बोलायला आणि कोणी नसलं की मग मी बिनधास्त बोलते. तर काल मी बिलकुलच असं म्हणजे काही काही याच्यात नाही बोलली आणि क्वचितच बोलली आणि हळूहळू हळूहळू असं काहीतरी बोलली. म्हणून आता असं काही समजा नको, गैरसमज काही समजून घ्या नको की की हिला बोलतासुद्धा येत नाही असं तसं वगैरे वगैरे, असं का वगैरे काही नसते. कसं राहते, कोणी राहिलं घरी की तर कसं ब्लॉग बनवला चालू करतो आपण आणि कोणी आलं तर मग किचनमध्ये माझं बोलणं थोडंसं कमीच होऊन जाते. कोणी राहिलं तर मग थोडं कमीच बोलते आणि क्वचितच बोलते, असं खूप जास्त नाही बोलत मी. मला थोडंसं अवघड वाटते आणि थोडंसं वेगळं पण वाटते, नाही बोलू शकत मी. तर मी एकटी राहिली की मी छान मस्त ब्लॉग बनवते, व्हिडिओ पण छान बनवते. आणि दुसऱ्यांच्या समोर मला व्हिडिओ बनवायला पण बिलकुल नाही आवडत. I mean आवडत म्हणजे मलाच थोडं वेगळं वाटते, मी करतच नाही बिलकुल बिलकुल बिलकुलच म्हणजे बिलकुलच नाही. मग मी एकटी राहिली की मी जसं की मी छोटे मोठे व्हिडिओ, जसे आता माझे शॉर्ट व्हिडिओ आहे ते मी ऑफिसमध्ये पण थोडेफार काढून घेते. जसं फ्री टाईम राहिला की कोणी नाही जर राहिलं तर मी लगेच फटकन एका एका याच्यामध्येच व्हिडिओ काढून घेते आणि बस त्याला बघतही नाही की कसं बनला म्हणून. तर पण तरी पण असं काही प्रमाणात असं मला वाटते की छानच बनते. एका याच्यातच मी व्हिडिओ काढते आणि एका याच्यातच मी अपलोड करून टाकते. तरी पण मला असं वाटते की छानच बनते व्हिडिओ, इतके काही वाईट नाहीच बनत. कधी कधी होते असं वाटते मग कधी कधी की अरे यार आज व्यवस्थित नाही बनला, पण तरी इतका वेळ नाही राहत. तरी पण एक वेळात वेळ काढून आपण एक इच्छा राहते, म्हणजे असं कसं एक हॅबिट होऊन जाते त्या गोष्टीची की ते केल्याशिवाय योग्य नाही वाटत. मुलांना सुट्टी आहे तर मुलांची मस्ती आहे आज बढिया. आता माझं पण झालं, आता मी पण आता तयार होते छान आणि मस्त. तयार झाले की मी ऑफिसला निघून जाते. आता मुलं राहतात घरी. ए राहू दे, तसं नाही करू, तसं नाही करू आरू. सुट्टी असूनही आरू वगैरे अभ्यास काही करतच नाही, तर ते मग मला घेऊनच बसावं लागते, तेव्हाच त्याचा अभ्यास वगैरे होते. चला गाईज, मी आता माझ्या जमतेम 2-3च पोळ्या राहिल्या आहे, तर 2-3 पोळ्या संपल्या की मग झालं, मी पण तयार होऊन जाते आणि ऑफिसला जायला. आणि तयार झाले की मी मग दिवसभर तर काही येतच नाही, टिफिन वगैरे घेऊनच जाते मी सोबत. तर चला तर गाईज, मग पुन्हा आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय आणि thank you so much. असेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा आणि असंच मला सपोर्ट करत राहा. खूप सारा तुमचा प्यार द्या, खूप सारा, खूप म्हणजे अशी खूप खूप व्ह्यूज द्या मला. चला तर bye guys, thank you so much.